हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. झालं का तुमचं चहा पाणी भाऊ बहिणींना? माझं तर काही चहा पाणी झालं नाही बरं का. मी काही चहा घेतच नाही, कधीतरी पिती जर पुनम ताईकडं असली किंवा कधी माहेरला ह्याला असली तरच. आणि कधी जर मला पिऊ वाटलं तर इथं पण बनवून पिते, पण कंटिन्युअली म्हणजे माझा चहा नसतो. तसं तर मला काय भावा बहिणींचं म्हणत असतं की योगिता तुझी तब्येत वाढते तर भात खायचं कमी कर आणि जी गोड पदार्थ आहेत ना गोड पदार्थ खायचं कमी कर. तर गोड पदार्थाचं जास्त प्रमाणामध्ये माझं नसतातच म्हणजे असं खाण्यात. मी जास्तीत जास्त तर असं तिखटच खाते. गोड म्हणजे मलाच काय आवडत नाही. कधी तर मी स्वामींना ह्यांना जर प्रसाद आणला, पेढे आणले किंवा गुलाबजाम कधी म्हणजे कधी तर गुलाबजाम तर सहसा नसतातच, पण कधी कुंदा किंवा असं गुलाबजाम हे आणलं तरच कधीतरी माझ्या खाण्यात येतं. नाही तर जास्त साखरेचं प्रमाण नसतंच. ज्वारीची भाकरी आम्ही खातो, पण ज्वारीच्या भाकरीमध्ये पण म्हणजे ज्यांना साखर आहे ना, साखर असलेल्या माणसांना ज्वारीची भाकरी खायला देत नाही ती, कारण की म्हणतात की ज्वारीच्या भाकरसुद्धा गोड असते आणि त्यात साखरसारखंच प्रमाण असतं. मग आता मला काय नाही एवढं सांगायचं यायचं बरं का भावांना. तर काय सकाळपासून व्हिडिओ नाही माझा, काहीच नाही. कशामुळं? सकाळपासून पाऊस पाऊस चालू आहे आमच्याकडं सकाळपासून. आणि त्यात काय झालेलं, लाईट गेलेली होती सकाळपासून. लाईट गेल्यानंतर तर रेंज पण जाते, मोबाईलची रेंज पण गेली होती आणि लाईट पण गेली होती. तर नाही नाही म्हणलं तर बऱ्याच सकाळपासून गेलेले तर कवा आले कवा नाही काही कळलंच नाही मला. आणि तुमचं दाजी आज गेलं ते कामाला, 2-4 दिवस तर घरीच होतं आणि पावसामुळं पण परत मला तिकडं न्यायला आलं तर आम्ही आलो इकडं. आणि काल घरीच, कारण की काल दळणंही आणली ना दळण. परवा दिवशी मला न्यायला आलं, म्हणजे परवा दिवशी मी आली त्याच्या परवा दिवशी मला न्यायला आलं. काल घरीच होतं, दळणंही आणली. एवढं गहू शिल्लक राहिले तर 10 किलो गहू आणलं होतं. तर काही ताईंचं मला म्हणणं आहे की हो योगिता आमच्याकडे बी 45 50 45 40 रुपये किलोनंच गहू आहे. तर तसंच गहू आहे अहो, महागलाय गहू कशानं काय कळानाच. पायाची एक आग होती, काय झालं काही कळतच नाही. मग आता काही जणांना खरं वाटतं, काही जणांना खोटं वाटतं, काय करायचं. मग त्या तुमचं दाजी कामाला गेल्या तर मग एकटीची लय धावपळ होते ना. काय होतं, लय जर मोठा पाऊस आला ना तर मग समज म्हणजे आवरत नाही, कारण की एकतर एकाच इटेवरचं बांधकाम आहे ही, म्हणजे कच्चं बांधकाम आहे. मी ज्या घरात राहते ना हे एकदम असं कच्चं बांधकाम आहे, एवढं पक्कं बांधकाम नाही. आणि ही जी भिंत आहे ना, ही भिंत पूर्ण अशी फुगलेली आहे ना, ही जी दिसते ना असं टेवालेलं. आता ह्याला कलर मारून घ्यायचा आहे, पण काय आता पाऊस येतोय त्यामुळं पाऊस आला की सगळं भिताडावरनं पाणी गळतं ना, भिताडावरनं पाणी गळतं, मग कलरचं काम काय होणार नाही, त्यात वाळलेले भिताडं पाहिजेत. त्यामुळं बघू आता चाललं होतं माझं तर दिवाळीत, पण आता काय पाऊसच चालू झाला तर काय करायचं. हे असं कागद हे लावावं लागतं. हो का, लावला मी कागद पिवळा आहे का, म्हणजे कागद लावला ना काय होतं, पाणी येत नाही घरात. आणि 7च वाजले, ते 7 वाजल्यात पण पूर्ण असा अंधार उडूप झाला आहे. काय तिकडे खिडकी उघडी ठेवली तिने, कारण की लाईटच नव्हती, एवढं गरम होत होता ना. पावसाचं वातावरण त्यात गरम होतंय भरपूर. सकाळपासून व्हिडिओ पण नाही केला, म्हणलं एखादा व्हिडिओ तरी काढावा. त्यात माझ्या काय भावा बहिणींचं प्रश्न पण आहेत आणि मला पण माझ्या बहिणीविषयी जरा बोलायचंच होतं थोडंसं तुमच्या संग, आणि तिला पण सांगायचं होतं एवढं टेन्शन काय चांगल्या गोष्टी नसते त्या. आता टेन्शन कसं आहे माहिती आहे का, ती एवढं म्हणजे ठामपणे लढते सगळ्या गोष्टी, परत तुम्हाला सांगते इतक्या लवकर हार मानत नाही, सगळ्या गोष्टी डोक्यानं करते आणि म्हणजे असं खच्चीकरण म्हणजे असं खचत नाही लवकर ती. उलट चार गोष्टी ती कधी पण आपल्याला समजून सांगायचं असते. पण कसं आहे ना, होतं काय काय टायमाला माणसाला ज्यावेळेस टेन्शन सहन होत नाही ना, टेन्शन सहन होत नसल्यानंतर ना माणसाला काय करावं आणि काय नाही करावं हे कुठल्याच गोष्टी समजत नाही त्या, असा विषय होतो. आता ज्या टायमाला मी तिच्या तिथं होते ना, म्हणजे पुनम ताईपाशी मी होते ना, त्यावेळेसच तुम्हाला सांगते तिथल्या एका शेजारचा आणि त्यांचा वादविवाद झाला. वादविवाद तर कशामुळं झाला होता तुम्हाला सांगते, हे मच्छर आहेत का नाही, मच्छर पाली ही आपल्या घरात जे असतात का नाही, त्यानंतर तुम्हाला सांगते गावाकडं निर्गलीचं एक झाडाचा प्रकार असतो बघा, निर्गलीचं झाड म्हणलं जातं. तुम्हाला माहिती आहे का नाही काय मला माहीत नाही बरं का, पण एक प्रकार असतो निर्गली झाडाचा. काय माझ्या भावा बहिणींना माहिती असलं तर नक्कीच मला सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला माहिती आहे का. निर्गलीचं झाड असतं बघा, निर्गलीचं जे प्रकार असतो ना हे निर्गलीचं झाड असतं आणि ते झाडाचा जर पाला किंवा लिंबाचा पाला जर जाळला ना संध्याकाळचा, म्हणजे चुलीतला जर इंगाळ घेऊन त्याचा असा धूर जर केला, शिकोटी जर केली त्याचा असा धूर जी निघतो ना, कसं बघा गावाकडं शहरात मच्छर मारायचे तसले औषधं ही ती फवारणी चालू होत्या. तसेच तुम्हाला सांगते आपण जर लिंबाचा पाला किंवा ते निर्गलीचा पाला हे जर जाळला तर मच्छरचं जे प्रमाण आहे ना हे जरा कमी होतं आणि जास्त प्रमाणात चावत नाही तर मारते तर मच्छर. आणि आधीच तर तुम्हाला सांगते ही ह्या महिन्यामध्ये तुम्हाला सांगते चिकनगुनियाचा प्रकार लईच वाढलेलं होतं, कारण की लईच लोकांना चिकनगुनियाचं झाला होता. आणि ते म्हणतात ना एखादा मच्छर जर असं चावला तर मग ते चिकनगुनियाचं ह्याचं प्रमाण वाढल्यात जातं. आणि ते मला तर तसंच झालं होतं, तुम्ही तर बघितलेलंच आहे. मग तिनं काय झालं, ते निर्गलचा पाला आणायला लावा, पुरीला आणायला लावला. आणि तिथल्या त्या माणसाने काय केलं न, पाला न्यायचा नाही म्हणला आणि ते बारक्या पूर्व शिवण्यावर उचललं दगड. दगड उचलल्यानंतर ना काय झालं, पुनम ताई आणि तिचं मिस्टर ही विचारायला गेले. विचारायला गेले तर ते डायरेक्ट माणूस अंगावरतीच आला धावून. मग आल्यानंतर ना मग तिथं बी वादविवाद लागला. ती वादविवाद पण काय चांगला नसतो. कसं असतं, घरचं टेन्शन काय माणसाला कमी असतं का? त्यामुळं ती बाहेरचं टेन्शन तर घरातलं एक आपण म्हणतो की त्याला जाऊ द्या, बडबड करतो, ते आपल्या घरातलं असतं. पण असं बाहेरचं जरी झालं तरी काय ते चांगल्या गोष्टी आहेत का? चांगल्या गोष्टी नाहीत त्या. मग त्यावेळेस पण झाला वादविवाद. आणि त्याच्या अगोदर म्हणजे निरगलचा पाला आणायच्या अगोदर तुम्हाला सांगते, दुसऱ्याच बायांना तुम्हाला सांगते त्याच्यावर भांडणं केली. म्हणजे काल पण ज्या बायांना भांडणं केली का नाही, तिच्याच लेकीनं काल, म्हणजे तिच्या लेकीचं आणि तिचं काल म्हणजे शेजा पाजारचे आहेत का नाही, ज्या बाईंना अगोदर भांडणं केली का नाही, त्यांचं आणि तिचाच परत काल काहीतरी वादविवाद झाला. तर मला तिनं फोन केला होता. मला तिनं फोन केल्यानंतर ना चार गोष्टी मी तिला समजून सांगितल्या. म्हणलं जाऊ दे, नको म्हणलं टेन्शन घेऊ. कसं असतं माहिती आहे का, ते ग्रहमान फिरल्यानंतर आहे ना, ग्रहमान फिरल्यानंतर ना ते फिरतच राहतं, बरोबर आहे का नाही? ग्रहमान फिरलं की फिरतच. मग ते तुम्हाला सांगते, कोणाच्या वाट्यात जावं अगर नाही जाऊ, ते चालून आपल्या मागं भांडणं येणार, असा विषय होतो. त्यामुळं म्हणलं की तो नको म्हणलं टेन्शन घेऊ किंवा नको काळजी करू म्हणलं, स्वतःचं डोकं जरा शांत ठेवून म्हणलं पुरींवरती म्हणलं लाव म्हणलं पुरींना शाळेत. ही तिचं माझं काल बी बोलणं झालं तर परत दिवस मावळता. तसं तर तिचं माझं बोलणं होतच राहतं, काय नाही आपल्याला जेवढं म्हणजे माझं जर काय प्रॉब्लेम असेल तर ती मला समजून सांगत असते, तिचं काय असेल तर मी म्हणजे एकमेकीला आधार देतो, तसं काय नाही. पण तिचं काल काय म्हणजे ती पण काल काय म्हणली माहिती आहे का? हा हा लावते. तुमचं दाजी आलं भावा बहिणीनं कामावरनं, बाहेरची लाईटच मी लावली नव्हती ना. काय कपडे बाहेर वाळायला टाकले ते, काय कपडे तर घरात वाळायला टाकले ते. बाहेरची लाईट नव्हती लावलेली मी. 7च वाजले, पण 7 वाजताच कसलं हो का, किती वाजले ते? 7च वाजले ते, 7 पण 7 वाजले ते, पण सगळा असा अंधार गुडूप झालाय बाहेर.
मग कसला अंधार झाला आहे, काय सांगायचं आहे बरं. पण ती बी काल काय म्हणत होती की म्हणली की ज्यावेळेस इथनं उडी म्हणजे वरनं उडी तिच्या घरावरनं उडी मारल्यानंतर काय लोकांचा आत्मागार होत्याला. परत काय काय भाऊ बहिणीच्या बी मला कमेंट आल्यात की पुणे पुणे फास घ्यायला निघाली, मारायला निघालेली आहे, असं तसं बरंच. तर ते काय एवढे कमजोर नाही की आत्महत्या करेल किंवा काहीच करेल. तिला तुम्हाला सांगते परत तिला तोंड देण्याचं हे चांगल्या प्रकारे तिला माहिती आहे. म्हणजे एवढ्या लवकर तर हार मानणारातली नाही ती, ही मला माहिती आहे. आणि जेवढं तुम्हाला सांगते तिला समजून सांगायचं होईल एवढं तर आपण नक्कीच प्रयत्न करत राहतो. ती मला सांगत असते, मी तिला सांगत असते. तर होतं येतं टेन्शन. आणि ती एकदा जर ग्रहण फिरलं ना तर ती फिरतच राहतं, घरचं आणि बाहेरचं. आणि जास्त बाहेरच्यांपेक्षा ना घरच्यांना तर लई चाव येतं. असं होतात काही गोष्टी.